नमस्कार मंडळी, आज आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा होणार आहे. या सोहळ्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. हा सोहळा अगदी मोठा होणार आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी आझाद मैदानावर सुरू आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इतर अनेक नेते मंडळी या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. पण मित्रांनो, ही बातमी नाहीये. खरी बातमी अशी आहे की या सोहळ्याला उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थित राहू शकतात, ही त्यातली खरी बातमी. उद्धव ठाकरे यांना इतर महानुभावांप्रमाणेच निमंत्रण गेलेलं आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे या सोहळ्याला उपस्थित राहणार का असा प्रश्न आता प्रत्येकाला पडलेला आहे. पण मागच्या काही दिवसांच्या राजकीय घडामोडी जर तुम्ही बघितल्यात तर तुमच्या हे लक्षात येईल की या सोहळ्याला उद्धव ठाकरे स्वतः जातीने उपस्थित राहण्याची शक्यता दाट आहे. उद्धव ठाकरे या सोहळ्याला येणार की नाही येणार यावर अगदी पैजाही लावल्या गेल्या तरीही उद्धव ठाकरे मात्र या सोहळ्याला उपस्थित राहू शकतात. उद्धव ठाकरे यांनी अर्थातच एकनाथ शिंदे यांच्याशी फार मोठं वैर घेतलेलं आहे. जेव्हापासून एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली तेव्हापासून उद्धव ठाकरे हे सातत्याने एकनाथ शिंदेंवर टीका करतायत. इतकंच नाही मित्रांनो, तर एकनाथ शिंदे यांचा उच्चार किंवा यांच्या नावाचा उच्चार शिंदेही असा कधी त्यांनी केलेला आपल्याला आठवत नसेल. उद्धव ठाकरे शिंदेंना नेहमी मिंदेच म्हणायचे आणि उद्धव ठाकरे म्हणतात म्हणून संजय राऊतही मिंदेच म्हणायचे. संजय राऊत का इतर उबाठा सेनेचे नेतेही शिंदे यांचा उल्लेख मिंदे असेच करत होते. इतकं हे टोकाचं वैर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये होतं. पण मागच्या काही दिवसांच्या राजकीय घडामोडी जर तुम्ही बघा, विशेषतः तेवीस तारखेनंतर म्हणजे निकाल लागल्यानंतर आणि शिंदे हे नाराज आहेत, त्यांचं मुख्यमंत्री पद काढून घेतलं जाणार आहे अशा बातम्या मीडियाने चालवायला सुरुवात केल्यानंतर उबाठा सेनेच्या एकंदरीत शिंदे विरोधात काहीसा बदल झालेला आहे.
रोज सकाळी संजय राऊत हे पत्रकार परिषद घेतात, ते काही नवीन नाही. पण या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांचा एकनाथ शिंदे यांचा यांच्याबद्दलचा टोन हा काहीसा आपलेपणाचा झालेला आहे. एरवी प्रत्येक पत्रकार परिषदेत संजय राऊत हे एकनाथ शिंदे यांच्यावर सातत्याने टीका करत होते, त्यांना गद्दार म्हणत होते, मिंदे म्हणत होते. पण निकाल लागल्यानंतर संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांचा मिंदे असा उल्लेख केलेला नाही. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी देखील शिंदे यांचा उल्लेख मिंदे असा केलेला नाहीये. उलट सन्मानाने ते एकनाथ शिंदे असं म्हणायला लागलेले. आणि हा बदल तुमच्याही ध्यानात आला असेल. हा बदल काहीस उबाठा सेनेची एकंदरीत रणनीती एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची बदलते आहे की काय अशी शंका त्याच्यामुळे निर्माण व्हायला वाव आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर अन्याय होतोय आणि तो अन्याय आपल्याला सहन होत नाहीये असं उबाठा सेनेकडून सातत्याने प्रतीत करण्यात येत होतं. अर्थात त्यामध्ये राजकीय डाव होता, तो काही नाकारता येत नाहीये. भाजपचा च्या विरोधात जो जो जाईल तो तो आपला, ही त्यामागची रणनीती होती. पण तरीही एक शंका मनात येते की उभा दावा यांच्या विरोधात होता, शिंदे यांच्या विरोधात होता, असं असताना मिंदेंचे पुन्हा शिंदे कसे झाले असं मनात कुठेतरी वाटत होतं, मनात कुठेतरी वाटत होतं. आणि मग लक्षात आलं की जरी एकनाथ शिंदे हे विजयी झाले असते, म्हणजे त्यांना त्यांच्या शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या, पुन्हा सत्तेत आले, राज्यातील जनता ही उबाठा सेनेच्या विरोधात गेली आणि ती एकनाथ शिंदे यांच्या सोबत उभी राहिली. हे सगळं होत असताना कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या मनात असेल की भले शिंदे यांच्याकडे शिवसेना असली तरीही ही शिवसेना आपले वडील बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली आहे आणि ती शिवसेना सत्तेत आहे, हे कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या मनात कुठेतरी रुजलेलं असेल आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी आपला स्थान हा सॉफ्ट केला का?
आज एकनाथ शिंदे सत्तेत आहेत, पुन्हा थम्पिंग मेजॉरिटीने सत्तेत आहेत. अशा वेळेस एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जुळवून घेतलं तर शिवसेना पुन्हा एकत्र आली तर आपलं शिवसेना पक्षप्रमुख म्हणून पद कायम राहील आणि इतकंच नाही तर सत्तेचे लाभही आपल्याला पुढच्या पाच वर्षात मिळतील असा विचार उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या उबाठा सेनेकडून झालेला असू शकतो. आणि त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून शिंदे यांच्याबद्दल उबाठा सेनेचा जो स्टान्स होता तो काहीसा सॉफ्ट झालाय, मृदू झालेला आहे. आणि हे सगळं बघितलं तर असं वाटतंय की आजच्या या शपथविधी सोहळ्याला उद्धव ठाकरे हे भाजपसाठी नाही तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्याशी पॅचअप करण्यासाठी आजच्या शपथविधी सोहळ्याला उद्धव ठाकरे हे उपस्थित राहू शकतात. आणि जर का उद्धव ठाकरे हे या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले तर शिवसेना संघटना म्हणून या दोन्हीही पक्षांना पुढे राजकीय भवितव्य निश्चित आहे. सध्या अशी परिस्थिती आहे मित्रांनो की महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचं काँग्रेस सोबत पटत नाहीये, म्हणजे उबाठा सेनेचं काँग्रेस सोबत पटत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट हे बाजूला आहेत, पण उबाठा सेना आणि काँग्रेसमध्ये जुंपलेली आहे. काँग्रेसला हे पक्क माहीत झालेलं आहे की आपण उबाठा सेनेला सोबत घेतलं पण आपल्या पारंपरिक मुस्लिम मतावरच उबाठा सेनेने डल्ला मारला. दुसऱ्या बाजूला उबाठा सेनेलाही कळतंय की मुस्लिम मतांवर फार काळ बेगमी करता येणार नाही. ही मुस्लिम मतं कधीही धोका देऊ शकतात हे विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी पुरतं जाणलेलं आहे. अशा वेळेस शिवसेनेची जी मूळ मतं आहेत, पारंपरिक मतं आहेत, ती आपल्या सोबत राहिली पाहिजेत. पण सध्या तर ती सगळी मतं ही एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेली आहेत आणि त्यामुळे शिवसेनेची मतं ही आपल्याकडे नाही आहेत हे उबाठा सेनेलाही कळतंय. एका बाजूला काँग्रेसची दडपशाही आणि दुसऱ्या बाजूला पारंपरिक मतदार गमावणं, यामुळे उबाठा सेनेची महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारची कोंडी होते. आता ही कोंडी जर फोडायची असेल तर त्यासाठी शपथविधी सारखी सुवर्ण संधी नाहीये आणि असा विचार करून उद्धव ठाकरे हे या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहू शकतील. आणि ते जर या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले तर एका बाजूला काँग्रेसवर दबाव येईल, दुसऱ्या बाजूला निश्चितच भाजप पण दबावाखाली येऊ शकते, कारण शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं म्हणजेच भाजपशी पुन्हा पंगा हे भाजपलाही नकोय. अशी एकंदरीत परिस्थिती आहे मित्रांनो. आणि त्यामुळे मी हा अंदाज बांधला की या शपथविधी सोहळ्याला उद्धव ठाकरे स्वतः जातीने हजर राहू शकतात. बघूया, पाच वाजता शपथविधी सोहळा आहे, काय होतं आपल्याला नक्की कळेल. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.